नाही, नुसता भरत चाललोय आपण. मग जे फॅट स्टोअर आहे त्याचं काय होतं, दिवसेंदिवस वाढत जातं ते. मग तुम्ही म्हणता कितीही एक्सरसाइज केली आणि कितीही काही केलं तरी माझं पोट कमी होत नाही. बॉडीच्या कॅपॅसिटीच्या पुढे जातं आणि त्यामुळेच बॉडी फॅट बर्नला मदत करत नाही. म्हणून आणि डस्टबिन मध्ये इतके वर्ष कोंबलेला जो कचरा आहे ना तो सगळा आउट होणार. आणि नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसाने बारीक कसं व्हायचं अर्थात फिटनेस या विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते, तुम्हाला माहितीच आहे. पण जर तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट असेल आणि छान फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. आजचा video intermittent fasting. Intermittent fasting करून खरंच पोट कमी होतं का, खरंच फॅट लॉस होतं का, ह्याचं जे सत्य आहे ना ते मी आज काढणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि काही प्रश्न होते, काही कमेंट्स होत्या, काही शंका होत्या, त्यांची पण उत्तर मी आज देणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. पॉईंट नंबर वन, सकाळचा नाश्ता डायजेस्ट होतो ना होतो, आपण लगेच विचार करतो की आता काय खायचं. दर अर्ध्या तासाला, दर एक तासाला आपण विचार करत असतो की आता काय खायचं, किंवा लगेच दुपारच्या जेवणाला आता काय खायचं. मध्ये मध्ये जे स्नॅकिंग करता यामुळेच तुमचं पोट वाढतं. आपल्याला वाटतं की आपण काही खात नाहीये, पण तुम्ही मध्येच खाल्लेला एक बिस्किट, एक टोस्ट किंवा थोडंसं नमकीन यामुळे फक्त तुमचं पोटच वाढणार नाही तर तुमचं ओव्हरऑल वजन वाढणार आहे आणि तुम्ही आजारांना सुद्धा आमंत्रित करणार आहात. समजा डस्टबिनमध्ये आपण कचरा भरत गेलो, भरत गेलो आणि भरतच गेलो, अगोदरचा कचरा नाहीच काढला तर काय होणार आहे? अगोदरच्या कचऱ्याची दुर्गंधी पसरणार आहे ना, आणि तुमचं डस्टबिन भरपूर भरणार आहे ना. तसंच आहे बॉडीचं. मला सांगा, शेतात काम करणारे लोक जे आहेत ते घरी आल्यानंतर लवकर सातच्या अगोदर जेवण करून घेतात आणि लवकर सगळी कामावरून झोपून जातात आणि दुसऱ्या दिवशी मस्त डायरेक्ट ब्रेकफास्टच करतात. यातलाच प्रकार आहे इंटरमिटंट फास्टिंग. पॉईंट नंबर दोन, तर इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे काय, तर चोवीस तासांमधले सोळा तास उपवास करणे आणि राहिलेल्या आठ तासांमध्ये तुमचं जे काय आहे ते खाऊन घेणे, बरोबर. तर हा उपवास खूप मनापासून केला पाहिजे. जर काय तुमचं असं होतंय की शी केव्हा एकदा सोळा तास थांबतायत, मी केव्हा खाऊ, मला भूक लागली आहे, असं होतंय, जर तुम्ही असं स्वतःला भुकेले ठेवता तर याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या बॉडीवरती होऊ शकतो. पण जर का तुम्ही खूप मनापासून आपल्या बॉडीशी कनेक्ट होत समाधानाने ही फास्टिंग जर करताय तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे डस्टबिनमध्ये इतके वर्ष कोंबलेला जो कचरा आहे ना तो सगळा आउट होणार आणि तुमची बॉडी क्लीन होणार आणि फॅटचं एनर्जीमध्ये रूपांतर होणार. जेव्हा बॉडी स्ट्रेस झेलते, खाणं झेलते, प्रोसेस फूड, गोड खाल्लेलं, सगळे शुगरचे पदार्थ सगळं झेलते, मग हे सगळं बॉडीच्या कॅपॅसिटीच्या पुढे जातं आणि त्यामुळेच बॉडी फॅट बर्नला मदत करत नाही. म्हणून बॉडीला ब्रेक देणं खूप गरजेचं आहे. अननेसेसरी इटिंग, दर एक ते अर्ध्या तासाला काही ना काही खात राहणे, मग त्यामुळे काय होतं, तुमची बॉडी ते पचवण्यासाठी एटी पर्सेंट एनर्जी तिथंच वाया घालवते आणि मग राहिलेले वीस पर्सेंट एनर्जी श्वास घेण्यासाठी वगैरे. मग तुमची बॉडी मला सांगा कशी फॅट बर्नला मदत करणार आहे? मग तुम्ही म्हणता कितीही एक्सरसाइज केली आणि कितीही काही केलं तरी माझं पोट कमी होत नाही. पॉईंट नंबर तीन, आपण खातो कशासाठी? तर खाण्याचं रूपांतर एनर्जीमध्ये आणि एनर्जीचा उपयोग ऍक्टिव्हिटीमध्ये करण्यासाठी. मग जेव्हा तुम्ही खाताय त्याचं रूपांतर ग्लुकोज किंवा फॅटी ऍसिड अशा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये होतं. पण अल्टिमेटली जेव्हा ते सेलमध्ये स्टोअर होतं तेव्हा आमचं काम काय? त्याचा उपयोग करणं. पण जेव्हा आपण त्याचा उपयोग करत नाही तेव्हा ते फॅटमध्ये कन्वर्ट होतं. मग जेव्हा हे फॅटमध्ये कन्वर्ट होतं तर फक्त विचार करा, आपण वर्षानुवर्ष खाल्लेलं सगळं आपल्या बॉडीमध्ये स्टोअर आहे फॅटच्या स्वरूपात. कारण आपली काहीच हालचाल नाहीये, नुसता भरत चाललोय आपण. मग जे फॅट स्टोअर आहे त्याचं काय होतं? दिवसेंदिवस वाढत जातं ते, स्पेशली आपल्या थाईजवरती, ब्रेस्टवरती, पोटावरती. जेव्हा तुम्ही ही फास्टिंग करता तेव्हा तुमच्या प्राणशक्तीला वेळ मिळतो, तुमची बॉडी कोणतीही गोष्ट डायजेस्ट करण्यामध्ये बिजी, बिजी नसते. त्यामुळे काय होतं, आता काहीच खाल्लेलं नाही, आता काहीच एनर्जी नाहीये, त्यामुळे बॉडी काय करते, जे तुमचं स्टोअर फॅट आहे त्याचा वापर एनर्जीमध्ये करते आणि म्हणूनच तुमच्या बॉडीतलं फॅट लॉस होतं. आणि त्यासाठीच ह्या अशा प्रकारे प्रत्येकाच्या बॉडीत ही फास्टिंग काम करत असते. तर इंटरमिटंट फास्टिंगचे बेनिफिट्स काय काय आहेत? तर ब्लड शुगर डाऊन करायला हेल्प करतं, इन्सुलिन लेवल लो करायला हेल्प करतं, ह्युमन ग्रोथ हार्मोन्स वाढवतं बॉडीमध्ये, मेटाबॉलिझम इम्प्रूव्ह करतं, तुमची स्किन ग्लो करतं, एनर्जी वाढते. इंटरमिटंट फास्टिंग सुरुवातीला दहा तास करून बघा, हळूहळू करत वेळ वाढवा, अकरा तास करा, बारा तास करा, मग हळूहळू सोळा तासाकडे जा. ओके, सुरुवातीला डायरेक्टली कराल तर थोडा त्रास होऊ शकतो, त्यासाठीच म्हणून मी कायम का सांगते, संध्याकाळचं जेवण जर तुम्ही सातच्या अगोदर घ्याल आणि दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट कराल तर ते केव्हा झाले कंप्लीट तुमचे सोळा तास हे समजणारच नाही. त्यामुळे सातला जर तुमचं डिनर घेताय तर दुसऱ्या दिवशी अकराला तुमचे सोळा तास कंप्लीट होतात आणि तुम्ही अकराला ब्रेकफास्ट घेऊ शकता. पॉइंट नंबर चार, काही जमतच नसेल फास्टिंग सोळा तास वगैरे करायचं तर ऍटलिस्ट एवढं करा की सातच्या अगोदर तुमचं डिनर, सनसेटच्या अगोदर तुमचं संध्याकाळचं जेवण झालं पाहिजे, एवढी तरी सुरुवात करा. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या आठ तासाच्या खाण्याच्या विंडोमध्ये फळं असली पाहिजे, भाज्या असल्या पाहिजे, ड्रायफ्रुट्स असले पाहिजे, प्रोटीन इंटेक म्हणजे कोणत्या कोणत्या पदार्थांमधून आपण प्रोटीन घेऊ शकतो याचा मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन बघा आणि तसे पदार्थ तुमच्या खाण्यामध्ये ऍड करा जेणेकरून तुम्हाला प्रोटीनची कमतरता भासणार नाही आणि विकनेसही येणार नाही. आणि मी परत परत सांगते, तुमच्या आठ तासाच्या विंडोमध्ये होता होईल तेवढं जास्त प्रोटीनयुक्त पदार्थ घ्या, कारण तुम्हाला विकनेस येणार नाही, कारण तुम्ही फॅट लॉस करताय. त्यासाठी या गोष्टीकडे प्लीज दुर्लक्ष करू नका, नाहीतर असं कराल की मी सोळा तास उपवास करतोय आणि आता मी आठ तासांमध्ये काही खाल्लं तर चालेल, बाहेरचं अरबट चरबट, घरी नुसताच भाजी भाकरी खाल्ली तर चालेल, असं करू नका. प्रोटीन इंटेकचं ध्यान ठेवलं पाहिजे, नाहीतर तुम्हाला भयंकर विकनेस येऊ शकतो. त्यासाठी प्रोटीन इंटेक घेतलंच पाहिजे. पावडर म्हणत नाहीये, प्रोटीनयुक्त पदार्थ आहेत, त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. ओके, प्रेग्नेंट असलेल्या स्त्रियांनी आणि डायबिटीज असलेल्यांनी ही फास्टिंग करू नका. तुम्ही तुमचं काय असेल ते डॉक्टरशी वगैरे बोलून काय करता ते करा, पण ही फास्टिंग करू नका. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशर किंवा लो ब्लड ब्लड प्रेशर आहे तर तुम्ही सुद्धा करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट स्त्रियांना सांगते, स्वतःला जास्त पुश करू नका, त्रास करून करू नका, एन्जॉय करत मनापासून समाधानाने हा उपवास करा, तरच तुम्हाला त्याच्यात सफलता मिळणार आहे, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्यासाठी खूप एन्जॉय करत स्वतःच्या बॉडीला समजून घेत असं कनेक्टिव्ह राहत स्वतःच्या बॉडीशी करा. तर दोन कमेंट अशा आलेल्या की Intermittent fasting करताना पाणी किती प्यावं. या पाण्यावरतीच मी छान मोठा व्हिडिओ बनवलेला आहे की पाणी उन्हात किती प्यावं, कसं प्यावं, वेळ काय, कसं, कोणती पद्धत वगैरे. तर त्या त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि दुसरी कमेंट अशी होती की जेवण कितीला घ्यावं. मी एका व्हिडिओमध्ये कम्प्लिटली सांगितलेलं आहे की तुमचा उपवास फळं खाऊन सोडा आणि फळं खाऊन झाल्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही तुमचा लंच घेऊ शकता तुमच्या त्या आठ तासाच्या इटिंग विंडोमध्ये. ओके. आणि अजून डिटेल, अजून व्यवस्थित, अजून सविस्तर जर जाणून घ्यायचं असेल तर लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्याच आहेत. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.